त्यांची ना एकादशी असल्यामुळं पापड्या वगैरे तळल्यात आणि इकडं म्हणलं तर शाबू पण भिजायला घातलेला आहे. आणि आत्ताच ना माऊलीच्या पप्पांनी असं मस्त शाबू आणि दही खाण्यासाठी बघा दही आणलेलं आहे. तरी असं तरी पण पोरांना बघा अक्षताला माऊलीला म्हणलं तर त्यांनासुद्धा खिचडी तर आवडते भरपूर. तरी म्हणलं उद्यासाठी हे तरी पण डाळ शिजायला घातलेली आहे मी. आणि म्हणलं पुरण वगैरे वाटून ठेवावं, जे काही भाजीचं वाटण वगैरे आमटीचं वाटण वगैरे करून ठेवावं फ्रीजमध्ये, म्हणून असं डाळ पण टाकलेली मी शिजायला. आणि आता चला मला खिचडी बनवायची आहे. मिरच्या आणि बटाटा दोन्ही मिक्स करून मस्त. आज बटाटे म्हणलं तर शिजवले नाहीत, आज बटाटे मला चिरून घालायचे. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. तर आता बघा दुपारच्या 3 नंतरच व्यवसायचं होतं, तर सगळी घरातली कामं वगैरे आवरून आणि घरी म्हणलं तर व्हिडिओ शूट केला नाही, कारण प्रत्येक बायकांचंच इतकी ओढताण होती ना, पटपट आवरायचं आणि व्यवसाय जायचं असते. तर दुपारच्या 3 नंतरच व्यवसायचं होतं बघा. आणि आता वाजले आम्हाला 3:30 3:45 वाजले असतील. तर आलो एकदाच आम्ही व्यवसायाला. तर आमच्या बाजूच्या गावातच बघा एक नरसिंहाचं मंदिर आहे. तर त्या मंदिरात आलो. तर आता इथं येतोय का नाही तर भरपूर अशी गर्दी होती. आणि तसं बघायला गेलं तर मी जसं लग्न झाले ना तसं पहिल्यांदाच या मंदिरामध्ये आलं असेल. आणि मला माहीत नव्हतं की इथे एवढी गर्दी असेल की काय असेल. आणि बरेच स्टॉल वगैरे होते ना, भरपूर अशी गर्दी होती. आणि जे काय पाहिजे ना ते भरपूर अशा वस्तू होत्या. आणि तसं म्हणलं तर अक्षू आपली सोबत होती ना, अक्षूने व्हिडिओ शूट केला आहे. आणि अक्षूचं म्हणणं होतं की मम्मी मला ही घ्यायचं आहे आणि ते घ्यायचं आहे, पण असं मला माहीत नव्हतं की तिथं हे असते ते असते. आणि मी माऊलीच्या पप्पांना पण विचारलं नव्हतं की गर्दी असेल की काय असेल. आणि मंदिरात अगोदर व्यवसायचं होतं, तर मंदिरात आलो तर तिथं बघताल भरपूर अशी गर्दी. आणि दुपारच्या 3 नंतर व्यवसायचं होतं तर बायकांची भरपूर अशी गर्दी होती. आणि माझं एक अचानकच ठरलं होतं, काही एक 5 ते 10 मिनटातच ठरलं होतं. आणि माझी मैत्रीण तिथं आली होती, तर तिचा मला फोन आला होता, तो कुठं आहे, इथंच आली की का दुसरीकडे कुठे गेली. तर मग तिच्या सांगण्यावरनं म्हणजे की तिनं सांगितलं बघा मला असं असं की मी इथंच आली, तू पण ये. आणि तसं माझं आवरलेलं होतं. माऊलीच्या पप्पांना लगेच फोन केला तर ते एक 10-15 मिनटात आलीच बघा. मग काय तिच्या नादाने ना मला पण इथे यायला भेटलं. आणि माझ्या तर काही मनात ध्यानात पण नव्हतं इथे यायचं, म्हणजे की त्या देवाला यायचं व्यवसायाला. तर प्रत्येक वर्षी म्हणलं तर आमच्या इथंच गावातच बघा मारुतीच्या मंदिरात वगैरे जातो आम्ही व्यवसायाला, देवीला वगैरे. आणि तिथं बघा तिथं भरपूर असे देव होते ना, तर मोठं मंदिर. आणि ह्याच मंदिरात बघा आमचं लग्न पण झालेलं आहे. तर बाजूच्या गावातच हे मंदिर एक 4-5 किलोमीटर अंतरावरच आहे.
म्हणलं असं आपली मैत्रीण एवढं लांबनं आली आणि तिचा हट्ट होतं ये की गं. तर हे आहे बघा माझी मैत्रीण. तर तिचा हट्ट असा होता की तू पण ये आणि मी पण आलेले. तर म्हणजे तिच्या म्हणजे तिथं थोडंसं बघा जवळ आल्यानंतर माझी आठवण आली तिला की ही पण आली की काय इथंच. पण असं तिनं मला विचारलं आणि त्याच्यात माझं अगोदरपासून बघा फोन लावत होता. तर माझं म्हणजे की फोन सायलेंट होता आणि त्यात मला पण माहीत नव्हतं की तिचा फोन येतो की काय नाही. आणि मला आवरायचं पडलं होतं. आवरायचं प्रत्येक बायकांचं हे संक्रांतीचं सण असतं ना, इतकं म्हणजे असं सकाळी सकाळी बघा बांगड्या वगैरे भरायचं होतं मला. सकाळी सकाळी बांगड्या वगैरे भरायचं. तरी आज एकादस होती, स्वयंपाक नव्हता बनवायचा आणि थोडंसं बघा डाळ वगैरे शिजवून ठेवलेली मी. आणि डाळ शिजवून फ्रीजमध्ये ठेवली. म्हणलं असं उद्याच्याला स्वयंपाक करता येईल. आणि तिथं त्या मंदिरात बघा परत तिथं अक्षताची मॅडम पण भेटल्या होत्या, सर आणि मॅडम. तर त्यांना पण ओवसलं, त्यांची पण भेट झाली, बोलणं झालं. आणि संक्रांतीचा सण इतका म्हणजे की एक असं मला एक दिवस आणि यायला बघा 5:30 5:45 म्हणलं किती का वाजन आता. असं म्हणलं एक दिवस असंच असते बायकांसाठी. आणि एवढी सकाळी सकाळी घरातलं ना आवरायचं होतं, तरी स्वयंपाक नव्हता. असं गोंधळून गोंधळून जाताना माणसाचं म्हणजे की हे करू का ते करू. आणि माझी कायसुद्धा तयारी नव्हती म्हणजे अगोदर. आणि आदल्या दिवशी ना आम्ही ब्लाऊज शिवला होता, भोगी दिवशी ब्लाऊज शिवला होता मी. तर भोगी दिवशी पण जास्त व्हिडिओ शूट केला नाही, कारण ते पण भाकरी वगैरे भाजी बनवायचं होतं आणि आत्यांना साडी आणायला जायचं होतं. तर तेवढ्यातनं पण मी म्हणजे म्हणजे अगोदर अस्तर जोडलं आणि त्या दिवशी ब्लाऊज पूर्ण केलं कामं बघत बघत घरातले. तर असंच तरी साडीला फॉल लावायचा राहून गेला. आणि हे आहे बघा साडी घेतलेली माऊलीच्या पप्पांनी. तर तुम्हाला पण कशी वाटते ते नक्कीच सांगा. आणि ही आहेत माऊलीच्या मॅडम. आता त्यांची बदली झालेली दुसऱ्या गावाला, तर म्हणजे की आमच्या बाजूच्याच गावाला बदली झालेली. तर असं अधूनमधून कधी कधी भेट होती त्यांची आमची. तर ते पण आल्या होत्या, म्हणलं असं त्यांची पण भेट झाली. आणि सगळ्या देवांना वगैरे ओसवून इथं आमचं ओसायचं आलं. तर माझ्या मैत्रिणीला भरपूर अशी गर्दी होती आणि माझ्यासाठी बघा ती अर्धा तास थांबली होती. तर आम्हाला इथून जाईपर्यंत 15-20 मिनटं आणि तिथं गेल्यानंतर बघा भरपूर असं ट्रॉफिक होतं. अक्षरशः गाडी लावायला पण जागा नव्हती तिथं, भरपूर असं ट्रॉफिक होतं. आणि सगळे आणि थोडंसं बघा जाता जाताना आमचं फोटोशूट पण झालं मैत्रिणीचं, आमचं सगळ्यांचं, सगळ्या बायकांचं. तर तिच्याबरोबर बी बघा 2-4 बायका आल्या होत्या. आणि थोडंसं बघा चेष्टा मस्करी आणि दमून सगळेजण थकून बसले होते. आणि संध्याकाळी बघा माऊलीच्या पप्पांना तिळगुळ देऊन पाया पडायचं चालू आहे माझं. आणि हे ना माऊलीच्या पप्पांनीच मला अगोदर तिळगुळ दिलं, म्हणजे की मला धर तुला तिळगुळ, तूच राहिली होती तिळगुळ द्यायचं. असं चेष्टा मस्करी करत बघा आमचं एकामेकांचं तिळगुळ देऊन झालं.